नमस्कार. अक्षय हा इकडे नीलला भेटायला आलेला असतो आणि तो नीलला खूप मारतो खूप मारतो आणि म्हणतो, रमा आता माझी बायको आहे, तुझा आणि तिचा काही संबंध नाही आहे. तेव्हा नील म्हणतो, अक्षय ऐकून घे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. इकडे माहीसुद्धा आलेली असते आणि देविकाच्या सांगण्यावरून ती तिचा गेटअप चेंज करते आणि माहीच्या वेशात येऊन अक्षयच्या समोर येते. आता माहीला बघून अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अक्षय माहीला जाऊन तिची गचंडी पकडतो आणि म्हणतो, हे सगळं ना तुझ्यामुळे झालं आहे, तुझ्यामुळे माझ्या रमाला त्रास सहन करावा लागला, तुझ्यामुळे. खूप काही बोलतो, खूप म्हणजे खूप काही बोलतो आणि तसाच तो निघून जातो. रस्त्याने तो गाडी घेऊन येत जात असताना त्याला समोर एका झाडाखाली बसलेली मुलगी दिसते. तो तिच्याकडे बघत राहतो. ती दुसरी तिसरी कोणी नसून अक्षयची खरी रमा असते. अक्षय गाडी लावून तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, रमा तू तू इथे काय करतेस, तू इथे का बसली आहेस, घरी होतीस ना तू, मी इथे का आलीस? तेव्हा रमा म्हणते, अक्षय अक्षय प्लीज माझं ऐकून घ्या, अहो घरी आहे ना ती माही आहे आणि मी खरी रमा आहे, प्लीज अक्षय माझ्यावर विश्वास ठेवा. आता रमा ही त्यांच्या पहिल्या भेटीपासून सगळं सगळ्या सगळ्या गोष्टी अक्षयला सांगते. तेव्हा अक्षयचा विश्वास बसतो. अक्षय म्हणतो, हो तूच माझी खरी रमा आहेस, आता मला विश्वास पटला आहे. तेव्हा रमा म्हणते, पटला ना, मग आता आपण त्या घरात असलेल्या माहीला बाहेर काढण्यासाठी एक प्लॅन करूया, तिचा खरा चेहरा जगासमोर आणूया. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे. तर अक्षय आणि खरी रमा मिळून माहीच्या विरोधात प्लॅन करतात. तिला कसं घराबाहेर काढायचं, तिचा खरा चेहरा लोकांसमोर कसा आणायचा, याचं सगळं प्लॅनिंग करतात. आणि अक्षय आता घरी येतो. घरी आल्यावर तो माहीशी म्हणजेच रमाशी नीट बोलत नाही. त्याला माहीत असतं की ही माझी रमा नाही तर ही माही आहे म्हणून. माही म्हणते, असा का वागतोय अक्षय, त्याला काही संशय आला आहे का माझ्यावर? नाही नाही, असं होता कामा नाही. जर त्याला माझ्यावर संशय आला तर तो मला घरातून बाहेर काढेल आणि मला या घरातून बाहेर जायचं नाही आहे. अक्षयवर माझं खूप प्रेम आहे, अक्षयला सोडून मी राहूच शकत नाही. आता अक्षय हा घराच्या बाहेर येऊन रमाला फोन करत करत असतो आणि रमाशी फोनवर बोलत असतो. तेवढ्यात मागून माही येते. माही आल्याबरोबर अक्षय विषय चेंज करतो. माही म्हणते, अक्षय कोणाशी बोलतोयस, अरे कोणाचा फोन आहे? तेव्हा अक्षय म्हणतो, माझ्या मित्राचा आहे. तेव्हा आता माही विचार करते, मित्राचा फोन आहे आणि हा असा बाहेर येऊन का बोलतोय, नक्की कोणाचा फोन असेल, असा विचार करून माही घरात जाते. इकडे देविका आणि नील बोलत असतात. देविका नीलला सांगते, आता आपण ना त्या माहीचा वापर करून त्या अक्षयची पण प्रॉपर्टी आपण आपल्या घशात घेऊया. आता ही प्रॉपर्टी तर आपल्याला मिळाली आहे, त्या अक्षय मुकादमाची प्रॉपर्टीसुद्धा त्या मूर्ख माहीला मूर्ख बनवून, मुकादमांना मूर्ख बनवून आपल्या हातात घेऊया. नील म्हणतो, तुला ते शक्य वाटतंय का? अक्षय मुकादम मूर्ख माणूस नाही आहे. तेव्हा लगेच नील म्हणतो, हो, पण त्यांच्या घरी जी राहते ती कुठे रमा आहे, ती माही आहे, ते त्या मूर्खांना कुठे माहिती आहे? मी तिला सांगितलंय त्याप्रमाणे ती सगळं करणार आणि त्या मुकादमांची प्रॉपर्टी मिळवणार. तर आता देविकाचं आणि नीलचं हे सत्य पूर्ण होईल का? त्यांना मुकादमांची प्रॉपर्टी मिळेल का? ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.